नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या देवी मातेला कुंकू अतिशय प्रिय असतं, तर ते कुंकू देवी मातेला का प्रिय आहे? तसेच जर विधवा स्त्रीने हळद कुंकू जर आपल्या कपाळी लावलं, म्हणजे विधवा स्त्रीने जर स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावलं तर काय घडते? त्यासोबतच देवी मातेवर जे कुंकुमार्चन केलेले कुंकू असते ते जर आपण सौभाग्यवती स्त्रीने आपल्या कपाळी लावलं तर त्यापासून आपल्याला कुठले फायदे आहेत? त्यासोबतच जर सौभाग्यवती स्त्रीने रोज हळदी कुंकू का लावावे, या सगळ्या याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देवीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे, कारण की कुंकू हे हळदीपासून बनलेले असते आणि हळदीमध्ये सुवर्णाचा गुणधर्म असतो. हळद ही रजोगुणी असते आणि त्यामुळे देवी मातेला ती अतिशय प्रिय आहे. कुठल्याही स्त्रीचं स्वरूप हे अग्निस्वरूप असतं आणि म्हणूनच देवी मातेला लाल रंग अतिशय प्रिय आहे आणि कुंकू हा लाल असतो आणि म्हणूनच देवी मातेवर जे काही आपण कुंकुमार्चन करतो ते देवीला अतिशय आवडते, देवी त्याच्याने प्रसन्न होते. कुठल्याही देवतेवर कुंकुमार्चन करावे, कारण की कुंकुमार्चन केल्यानंतर शक्तिस्वरूप ज्या देवता असतात त्या देवता प्रसन्न होतात व आपल्याला सामर्थ्य प्राप्त होते, त्याचसोबत आपल्याला ऐश्वर प्राप्त होते आणि म्हणून श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन केले गेले पाहिजे. रामाने जेव्हा केदारनाथचा अवतार घेतला तेव्हा केदारनाथचा अवतार घेतल्यानंतर रामाने अनेक राक्षसांना मारले, अनेक राक्षसांचा वध केला. परंतु त्याच राक्षसांच्या वधामध्ये चंद्रसेना आणि जलसेना यांचा सुद्धा रामाने वध केला. आणि जलसेना आणि चंद्रसेना या अत्यंत म्हणजे पतिव्रता स्त्रिया होत्या आणि त्यामुळे जेव्हा रामाने त्यांचा वध केला तेव्हा देवतांना अतिशय वाईट वाटले आणि मग जलसेना आणि चंद्रसेना यांनी देवतांकडे वर मागितला. त्यावेळेस देवतांनी त्यांना असं सांगितलं की कुठल्याही स्त्रीने हळदी पतिव्रता स्त्रीने कुठल्याही पतिव्रता स्त्रीने कपाळी हळदी आणि कुंकू या द्रव्याचं मिश्रण कपाळी लावावं आणि ते लावलं तरच त्या स्त्रीला सौभाग्यवती व सुवासिनी असे समजले जाईल व तिला सौभाग्याची प्राप्ती होईल असं सगळ्या देवतांनी सांगितलं. आणि तेव्हापासूनच हळदी कुंकू हे सौभाग्यवती स्त्रीचे मानचिन्ह बनलेले आहे आणि म्हणूनच कुठल्याही सौभाग्य सौभाग्यवती स्त्रीने कपाळी हळदी कुंकू लावावे असं देवतांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर जर एखादी विधवा स्त्री असेल तर त्या विधवा स्त्रीने कपाळी कु हळदी कुंकू लावू नये, कारण की जर त्या विधवा स्त्रीने हळदी कुंकू कपाळी लावले तर तिची जे उभय कुळ आहे ते उभय कुळ सात जन्म नरक कुंडात पडतील असं देवतांनी सांगितलेलं होतं, असं शास्त्रानुसार सांगितलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच कुठल्याही विधवा स्त्रीने पती निधनानंतर कपाळी हळदी कुंकू लावू नये. शास्त्रानुसार कुठल्याही सौभाग्यवती स्त्रीचे हळद कुंकू जर लावलेले नसेल तर तोंड बघू नये असं सांगितलेले गेलेले आहे. आणि समजा दृष्टी पडली तर सूर्याचे दर्शन घ्यावे, म्हणजे पापे नष्ट होतात असं शास्त्रानुसार सांगितलेले आहे. देवीचे कुंकुमार्चन करताना देवीचा नामजप करत एक एक चिमूट कुंकू घेत ते देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे. कारण की कुठल्याही कुंकवामध्ये दे शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असल्यामुळे देवी माता कुंकुमार्चन केल्यानंतर प्रसन्न होते, जागृत होते. कुंकुमार्चन करताना जो देवीचा टाक असतो तो देवीचा टाक तामणात घ्यायचा आहे व त्याला शुचिर्भूत करून देवी मातेच्या पायापासून तर मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला करंगळी व चाफेकळी या बोटाचा स्पर्श करायचा नाहीये. कुंकुमार्चन करताना तुम्हाला अंगठा, तर्जनी आणि मधले बोट म्हणजे हे तिन्ही बोट याच्याने चिमूट चिमूटभर कुंकू असा उचलून देवी मातेवर नामजप करत करत पायापासून ते मस्तकापर्यंत देवीच्या टाकावर तुम्हाला टाकायचे आहे. याला कुंकुमार्चन असे म्हणतात. किंवा मग देवी मातेला कुंकवाने स्नान घालायचं आहे आणि कुंकुमार्चन केल्यानंतर देवी माता आपल्यावर प्रसन्न होते असं मानलं गेलेलं आहे. देवी माता जागृत होते, कारण कुंकवामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असल्यामुळे देवी माता कुंकुमार्चनाने जागृत होते. आपण जेव्हा देवी मातेच्या टाक्या टाकावर कुंकुमार्चन करत असतो तेव्हा जे देवी मातेचं जागृत शक्तितत्व आहे ते जागृत शक्तितत्व त्या कुंकवात उतरतं आणि जेव्हा आपण ते कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते सौभाग्यवती स्त्रिया जेव्हा आपल्या कपाळी लावतात तेव्हा त्या सौभाग्य सौभाग्यवती स्त्रियांना सुद्धा ती देवीची शक्ती त्यांना स्वतःला प्राप्त होते. आणि म्हणूनच कुठल्याही सौभाग्यवती स्त्रीने देवी मातेवर जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू असतं ते कुंकू त्या स्त्रीने आपल्या कपाळी लावायचं असतं. तर जेव्हा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असतं तर त्याच्यासाठी काही ठराविक दिवस निवडायचे असतात. जसं की बघा, मंगळवार, शुक्रवार हे देवीचे वार आहे, या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. त्यासोबतच जर दुर्गाष्टमी असेल तर दुर्गाष्टमीला सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. त्यासोबतच जर तुम्ही लक्ष्मीपूजन असेल, त्यानंतर मग गुरुपुष्यामृत योग असेल, पौर्णिमा असेल, अशा अमावस्या असेल तर या दिवशी सुद्धा तुम्ही देवीवर कुंकुमार्चन करू शकतात. आता पौर्णिमेला तर कुंकुमार्चनाचं विशेष महत्त्व असतं, म्हणजे आपण पौर्णिमेच्या दिवशी जर देवी मातेवर कुंकुमार्चन केलं तर ते पूर्णत्वात जातं असं मानलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुळदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करावं. म्हणजे आपलं जे घर आहे, आपलं जे कुटुंब आहे त्याला पूर्णत्व येतं असं मानलं गेलेलं आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीचे अष्टभाव जागृत असतात, त्यामुळे या दिवशी केलेल्या कुंकुमार्चन कुंकुमार्चनला अतिशय महत्त्व आहे. म्हणून दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी देवीच्या टाकावर कुंकुमार्चन नक्की करावे. जेव्हा तुम्ही देवीच्या टाकावर कुंकुमार्चन कराल त्यावेळेस तो जो टाक असतो तो पूर्ण दिवसभर व रात्रभर त्या कुंकवातच असू द्यावा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो कुंकवामधला तो जो टाक आहे तो नित्यपूजेसाठी तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि तो जो कुंकू आहे तो कुंकू तुम्हाला एका स्वच्छ डबीत भरून ठेवायचा आहे. तो जो स्वच्छ डबीत भरलेला कुंकू आहे तो तुम्हाला रोज कपाळी लावायचा आहे, याने अपशकुन होत नाही. तसेच जर तुमच्या तो जो कुंकू आहे त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तुमचा जो उंबरा आहे त्या उंबऱ्यावर तुम्हाला कुंकवाचे तीन पट्टे मारायचे आहे. असं केल्याने घरामध्ये वाईट बाधा प्रवेश करू शकत नाही. तसेच बाहेर जाताना नेहमी तुम्हाला कपाळी कुंकू लावूनच जायचं आहे आणि त्यासोबतच तुमच्या खिशामध्ये कुंकवाची एक छोटी पुडी बांधून तुम्हाला नेहमी खिशामध्ये ठेवायची आहे. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला कधीही करणी बाधा होणार नाही किंवा कोणतीही कोणाचाही जी नजर बाधा, दोष, वाईट शक्ती तुमच्यावर हल्ला करू शकत नाही किंवा कुठलीही करणी बाधा तुम्हाला लागू पडू शकत नाही. त्यामुळे देवीच्या कुंकवात अतिशय शक्ती असते, त्यामुळे तुम्हाला जो काही देवीवरचा कुंकू आहे तो तुम्हाला रोज कपाळी लावायचाच आहे. आजची मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेही लिहा. तुमचे जर स्वामी सेवेविषयी काही प्रश्न असतील, त्याचसोबत जर तुमच्या आरोग्याचे, शिक्षणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या समस्या नक्की विचारू शकतात. त्या समस्यावर तुम्हाला गुरुमाऊलींचे प्रभावशाली उपाय दिले जातील की जे करून तुमचे तुमचा नक्कीच फायदा होईल. तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.